तर सुजय विखे हे विधानसभेसाठी सुद्धा इच्छुक असल्याची माहिती समोर येते संगमनेर किंवा राहुरीमधून सुजय विखे हे विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी आहेत त्यामुळं थोरात विरुद्ध विखे अशी लढत होणार आणि या संदर्भात चर्चा सुरू झाल्या संगमनेर विधानसभेत बाळासाहेब थोरात हे विद्यमान आमदार आहेत आणि जर सुजय विखे या ठिकाणी लढत असतील तर बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे अशी लढत होईल आमचे जे काही आजूबाजूचे कुठे मदत समजा असा वाद झाला आणि तो, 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 तो वो वाद सुटत नसेल तर मी आहे असं शेजारी मध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा मला कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचे आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये आपल्याला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्ष दिली पाहिजे तो पक्षाकडे मागणी करू शकतो